रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय कामिनी एकादशी विशेष मिठाई बनवतो साबुदाण्याची. तर साबुदाण्याची मिठाई बघा किती छान अशी सुंदर मस्तपैकी झालेली आहे. आषाढी एकादशीची शेवटची लहान एकादश आहे, तर उद्या एकादशी आहे. एकादशी विशेष आपण मिठाई बनवलेली आहे. एकदम सोपी, आपल्याला गॅस पेटवायचं नाही, काही नाही, दूध गरम करायचं नाही, काही नाही, एकदम साधे सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी अशी मिठाई आहे. तर एकच नंबर होते. तर बघा मिठाई किती छान अशी आणि सुंदर अशी मस्तपैकी झालेली आहे. कोणी म्हणणार नाही घरी बनवली, एवढी सुंदर अशी आपल्याला मिठाई तयार आहे. तर चला वेळ वाया न घालवता आपण मिठाई बनवायला घेऊया आणि कुणालाही आवडून एखादा म्हातारा माणूस सुद्धा खाईल एवढी छान अशी मिठाई होते. तर चला आपण मिठाई बनवायला घेऊया. खूप वेळ लागत नाही, खूप फास्ट होते, फक्त तयारी पटापट करायची आहे. तर चला वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला घ्यायचं इथं एक वाटी शाबूस तांदूळ, एक फुलपात्र शाबूस तांदूळ घेतलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. तर ते हे ड्रायफ्रूट आपल्याला हे नंतरून लागणार आहे. तर त्याच्या आधी आपण शाबूस तांदूळ छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आपण एक वाटी शाबूस तांदूळ भाजून घेऊया. इथं शाबूस तांदूळ छान असा आपल्याला भाजलेला आहे. आता आपण तो आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरच्या भांड्यामधून. तर इथं आपण एक वाटी गूळ पण घेतलेला आहे. जेवढं आपल्याला शाबूस तांदूळ घ्यायचा तेवढाच गूळ घ्यायचा. दळून घेऊया. छान असा मस्तपैकी भाजायचा का तो फुलला पाहिजे ना असा मस्तपैकी. तर बघा किती मोठा मोठा झालेला आहे, असा फुलला पाहिजे. आता आपण दळून घेऊया. एकदम बारीक अशी मी पावडर करून घेतलेली आहे बघा. थोडंसं आपण चाळून घेऊया, आपल्याला एकदम बारीक पाहिजे नाही. तर इथे बघा मी चाळून घेतले एका वाटीमध्ये, एवढं असं वरती निघालं ते काढून टाकायचं, आपल्याला घ्यायचं नाही आहे. इथे आपल्याला थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले ते दळून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते पण दळून घेऊया. इथे एक वाटी मी खोबरं घेतलेलं आहे, ते खोबरं आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे. इथे छान अशी पावडर झालेली आपण ती याच्यात काढून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ घेतलेला आहे, तेवढा गूळ घालून घ्यायचा. मी आयुर्वेद गूळ घेतलेला आहे, तुम्ही लाल किंवा पिवळा गूळ असतो तो घ्यायचा. मी काळा गूळ घेतलेला आहे. चांगला एकदम असा बारीक किसून गूळ घ्यायचा आहे, नाहीतर मग साळून घ्यायचा. तर मी इथं किसून घेतलेला आहे. छान असं मिश्रण एकदम छान असं करून घ्यायचं एकत्र. आपल्याला साबुदाण्याची बर्फी एकदम छान अशी झाली पाहिजे ना एकादशीसाठी. उद्या एकादशी आहे, आषाढीची शेवटची एकादश, लानी एकादश म्हटले जातं त्याला. तर खूप छान बर्फी होती ही, कधीच कोणी नाही केलेली, पहिल्यांदाच मी करते. यूट्यूबवर पहिल्यांदाच माझी बर्फी येते साबुदाण्याची. तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्यावाली नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. आता इथं गूळ छान असं मिश्रण झालेलं आहे. आपल्याला याच्यात काय आता थोडंसं दूध वापरायचं आहे. इथं दूध घेऊया. इथे बघा मी दूध एकदम घट्टसर असं घेतलेलं आहे, एकदम घट्ट. फक्त मला दुधावरची साय साय काढून घेतली मलाई आणि ते छान असं फेटून घेतलेलं आहे. आता इथं आपण थोडं थोडं करून घालून घेऊया. इथं मी एक चमचा घालून घेतलेला आहे. आपल्याला इथे गॅस पेटवायची गरज नाहीये, हे दुसरं काही आपल्याला याच्यामध्ये मिल्क पावडर सुद्धा टाकायची गरज नाहीये. आपण फक्त दुधामध्ये बनवतोय, दूध पण थोडंसंच लागणार आहे त्याला आणि एकदम थोडं थोडं घालून आपल्याला वापर करायचा आहे. गोळा तयार व्हायला पाहिजे मिठाईचा. थोडं थोडं करून आपल्याला दूध वापरायचं. इथं काय होतं, गुळाला पाणी सुटलं जातं, त्याच्यामुळे जास्त गरज पडत नाही दुधाची आणि पाण्याची पण. ज्याच्याकडे दूध नाही त्याने मिल्क पावडर घेऊन थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून एकत्र केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तरी इथं आपल्याला गोळा बघा किती छान असं तयार झालेला आहे मिश्रण मस्तपैकी. पण वापर करताना तुम्हाला जर मिठाई करायची असेल, ज्याच्याकडे दूध नाही त्यांनी हा उपाय नक्की करावा. मिल्क पावडर घ्यायची, दहा रुपयाचं पॉकेट भेटतं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्याने आपल्याला असं पीठ बनवून घ्यायचं साबुदाण्याचं, म्हणजे छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. आता हे आपल्याला एका डब्यामध्ये लावून घ्यायचं. आता आपल्याला ब-, बर्फीचं बॅटर तयार आहे. दूध बघा किती शिल्लक राहिलं, दोन चमचे दूध शिल्लक राहिलं. मी अर्धीच वाटी घेतलेली होती, त्याच्यातून फक्त चार चमचे मला दूध इथं लागलेलं आहे आणि दोन चमचे दूध शिल्लक आहे. इथे एक डबा घ्यायचा आहे. डबा कुठलाही असो, प्लास्टिकचा दुसरा कुठलाही जरी असला तुमच्याकडे नसला डबा तर तुम्ही ट्रे घेतला तरी चालेल, ताट घेतलं तरी चालेल. तर मी इथे डबा घेतला, बॅटर पेपर जरी नसलं तरी चालतं. इथं मी साधा पेपर घेतलेला आहे, म्हणजे साधं पान घेतलेलं आहे. कोरं पेज घ्यायचं आपल्याला, इथं याच्यात लावून द्यायचं. याला तेल नाही लावलं तरी चालतं, बटर पेपरच पाहिजे ना असं काही नाही. आता आपण याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया, तूप लावून घेऊया. आपण डब्याला छान असं गावरान तूप लावून घेतलेलं आहे थोडं थोडं, त्याच्या शिल्लक पण आहे. तर याच्यात आपण आता ड्रायफ्रूट घालून घेऊया. थोडेसे इथं मी कट करून घेतलेले ड्रायफ्रूट आहे, ते छान असे इथं घालून घ्यायचे आपल्याला. इथं मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत, छान वाटतात त्या पण. जसं आपण एखाद्या हॉटेलमध्ये आणायला जातो आपल्याला बर्फी, तर तशीच आपल्याला घरी सुद्धा बनवता येते. तर आपण आता याच्यामध्ये बॅटर घालून घ्यायचं आहे नीट व्यवस्थित, सगळीकडे नीट व्यवस्थित दाबून घ्यायचं. इथे छान असे आपल्यावाली बर्फी सेट झालेली आहे. त्याला थोडंसं चमच्याला तूप वगैरे लावायचं आणि छान असं चमच्याने चमच्याच्या साहाय्याने सारखं करून घ्यायचं. खूप छान होते, अजिबात पण हाताला चिटकत नाही, काही नाही, एकच नंबर होते. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल करायला. आपण ही दहा पंधरा मिनिटं आता फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि दहा पंधरा मिनिटांनंतर बघूया. जास्त वेळ लागत नाही.
तर इथं बघा आपले दहा पंधरा मिनिटं झालेले आणि आपण आता आपली मिठाई काढून घेतलेली आहे. तर आता आपण ट्रेमध्ये काढून घेऊया. तर बघा किती छान आणि किती पटकन निघाली. आपल्याला बटर पेपरची सुद्धा गरज नाही. बटर पेपर तुम्ही घरीच बनवायचा, विकत आणायची काही गरज नाही. तर बघा किती छान दिसते, बघा किती छान दिसते ना, एकच नंबर. असं वाटतं बाजारातून भेटते ना तशीच एकदम बाजारातल्या सारखीच एकदम अशी भारी दिसते, खूप छान. त्याच्यामध्ये मी थोडेसे खोबऱ्याचे तुकडे, थोडेसे आपले ड्रायफ्रूट आणि थोडेसे गुलाबाच्या पाकळ्या, तर किती छान अशी वाटते आपल्याला मिठाई. आपण कट करून घेऊया आता. कट करताना दमानी करा. ड्रायफ्रूट जे असतात ते मध्ये मध्ये ते थोडंसं कट करायला आपल्याला अवघड जातंय. तर इथे जास्त ड्रायफ्रूट आले त्याच्यामुळे इथे थोडंसं कट करताना बिघडली थोडीशी. आपल्यावाली एकादशी विशेष आपल्यावाली मिठाई तयार आहे. अजिबात वेळ लागत नाही, नक्की करून बघा, खूप छान लागते, टेस्टी पण, कारण की गुळाची मिठाई आहे ना, गुळापासून बनलेली मिठाई खूपच छान लागते. तर बघा किती छान अशी आपल्यावाली मिठाई तयार आहे. कोणी म्हणणार नाही घरी बनवलेली म्हणून, एकच नंबर झालेली आहे, एवढी छान झालेली आहे बघा किती छान आणि किती सुंदर पण झालेली, आतून सुद्धा किती छान मस्तपैकी सेट झालेली आहे. तर तुम्हाला नक्कीच आवडेल माझ्या आजची रेसिपी. जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर एकादशी विशेष आपण ही मिठाई बनवलेली आहे. उद्या एकादशीला कोणीही खाऊ शकतं. याच्यामध्ये दुसरं काहीच नाही, फक्त साबुदाणा, खोबरं आणि ड्रायफ्रूट, दूध. मिल्क पावडर सुद्धा नाही घातलेली. ज्याच्याकडे मिल्क पावडर नाही त्याच्याकडे त्यांनी दूध घालायचं, ज्याच्याकडे दूध नाही त्यांनी मिल्क पावडर पाण्यामध्ये मिसळून थोडंसं ओलसर करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मिठाई तयार होते. तर एवढी छान अशी आपल्याला मिठाई तयार आहे, बघा किती छान अशी झालेली आहे. तर चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये अशाच एक नवीन.